राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, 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 आनंदाची बातमी. हो, हे बघा, 50,000 रुपये सुरू झाले. हे 50,000 रुपयेसाठी आता एक नवीन योजना आलेली आहे. नवीन योजनासाठी तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. 50,000 रुपये तुम्हाला पण पाहिजे असतील तर त्यासाठी या नवीन योजनेमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. कसा फॉर्म भरायचा, कुठे भरायचा, काय कागदपत्रे लागणार आहेत ते सर्व सांगतो. आणि ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. डायरेक्ट 50,000 रुपये येणे सुरू होत आहे, परंतु त्यासाठी फॉर्म भरावा लागेल. पात्रता काय सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि 6,000 रुपये वाटप सुरू, हो 6,000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट. तसेच जो काही आपला 17वा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा 17वा 18वा हप्ता देखील वाटप सुरू झाला. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा लाडक्या बहिणींनो, सर्व सांगतो. आणि महत्त्वाची खुशखबर, खुशखबर, आनंदाची बातमी, eKYC करायला तुम्हाला 18 नोव्हेंबरपर्यंत सांगण्यात आलं होतं, परंतु आता यामध्ये मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मुदतवाढ भेटलेली आहे बहिणींनो, अखेर खुशखबर आली. आता कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला सर्वांना KYC करता येणार आहे त्याबद्दल सांगतो, कारण भरपूर बहिणींची KYC बाकी होती, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता तुम्हाला KYC कोणत्या तारखेपर्यंत करता येणार आहे त्याबद्दलची माहिती आहे, मुदतवाढ आहे त्याची तारीख बघा, आता नवीन तारीख आलेली आहे. तर आता नवीन तारीख जाहीर झालेली आहे KYCची. आता तुम्ही KYC करू शकता. कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला KYC करता येणार आहे बहिणींनो त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो, कारण 18 नोव्हेंबर ही तारीख मागच्या वेळी देण्यात आली होती. तुम्ही 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC करू शकता अशी तारीख देण्यात आली होती, परंतु त्यामध्ये काय झालं, भरपूर लाडक्या बहिणींची जी काही KYC आहे ती राहिलेली होती, अपुरी राहिली होती. तसेच पती वडील हयात नाहीत, घटस्फोटित महिला आहेत, अशा बहिणींनी KYC कशी करायची या संदर्भात बदल देखील करायचा होता. त्यामुळे अखेर मुदतवाढ भेटलेली आहे आणि मुदतवाढ आता भरपूर दिवस मिळालेले आहे, त्यामुळे आता काही टेन्शन घेण्याची गरज नाही. आता सर्वजण KYC करू शकता. तुम्ही सर्वजण विचारत होते ना, आणि बघा जे मी तुम्हाला सांगतो ना ते पूर्णपणे खरं ठरतं. मागच्या वेळी मी तुम्हाला सांगितलं की एक ऑप्शन येणार आहे KYCमध्ये आणि तो ऑप्शन असा येईल, पती वडील हयात नसतील तर तुम्हाला तिथे एक मृत्यूचं प्रमाणपत्र तिथे अपलोड करावं लागेल, म्हणजे पती किंवा वडील हयात नसतील त्यांच्यासाठी तर ते मृत्यूचं प्रमाणपत्र तिथे अपलोड करू शकता. तसेच घटस्फोटित महिला असेल तर घटस्फोटित संबंधित कागदपत्रे अपलोड करू शकता. याबद्दल मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं, अखेर यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि आता नवीन ऑप्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं की भरपूर बहिणींची KYC अजून बाकी आहे, OTP send होत नाही, भरपूर समस्या येत आहेत, त्यामुळे तुम्हाला 100% काय 101% मुदतवाढ भेटेल असं देखील मी तुम्हाला सांगितलं होतं आणि 100% आता मुदतवाढ भेटलेली आहे. कोणत्या तारखेपर्यंत मुदतवाढ भेटलेली आहे ते सर्व काही आपण समजून घेऊया. आजचा हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये भरपूर लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारले, त्या प्रश्नांची उत्तरे देखील तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे बहिणींनो, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, चला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जेवढी पण माहिती आलेली आहे ती तेवढी माहिती मी सर्व सांगतो तुम्हाला, नॉनस्टॉप सांगतो आणि तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओला आताच लाईक करून घ्या. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा. चला आता समजून घेऊया आपण संपूर्ण माहिती लाडकी बहीण योजनेसंदर्भात. चला तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात पहिले मी तुम्हाला सांगतो, इथे डायरेक्ट ना मुदतवाढ भेटलेली आहे बहिणींनो. हे बघा, तर एक नवीन ही पोस्ट आलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया. तर बघा, राज्यातील अनेक ठिकाणी आता नैसर्गिक आपत्ती आली होती, या संदर्भात पण मी तुम्हाला सांगतो. परंतु बघा लाडक्या बहिणींनो, आपण या व्हिडिओमध्ये माहिती एवढी जबरदस्त बघणार आहोत ना, माहिती आपण काय बघणार आहोत बघा, लाडक्या बहिणींना 17वा 18वा हप्ता येणे सुरू याबद्दल माहिती आपण बघणार आहोत. तुम्ही सर्वजण वाट बघत होता ना हप्त्याची, तर हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं लाडक्या बहिणींनो, 50,000 रुपये जरी तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासाठी एक फॉर्म भरावा लागणार आहे. तो फॉर्म कसा भरायचा ते सांगतो तुम्हाला. नवीन योजना आलेली आहे, नवीन योजना आलेली आहे, त्या योजनेमार्फत 50,000 रुपयेपर्यंत जे आहे हप्ता भेटणार आहे, त्याविषयी पण समजून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. 6,000 रुपये वाटप देखील सुरू झालेलं आहे. 6,000 रुपये वाटपबद्दल पण आपण माहिती याच व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ओके, आणि 17वा 18वा हप्ता या 2 महिन्याच्या हप्त्याचे देखील जे काही पैसे आहेत, हप्ता आहे, तो हप्ता देखील खात्यात जमा होणे सुरू झालेला आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे, यूट्यूबला पण माहीत आहे की आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही आणि आपले चॅनलचे व्हिडिओ एज्युकेशन पर्पजनुसार व्हिडिओ असतात. आपण कुठलीही फेक माहिती किंवा कुठलाही दावा करत नाही की हे मिळेल ते मिळेल. फक्त जी रियालिटी आहे, जी बातमी आहे तीच बातमी, वरून आलेली बातमी तीच बातमी मी तुम्हाला सांगत असतो. ओके, चला बघून घ्या आता महत्त्वाच्या माहिती आणि अपडेट.
चला लाडक्या बहिणींनो, जी माहिती पहिले आलेली आहे ती माहिती मी तुम्हाला सांगून देतो KYC संदर्भात. KYCमध्ये मुदतवाढ पण भेटलेली आहे. 17वा 18वा हप्ता वाटप त्याबद्दल पण माहिती सांगतो. 6000 रुपये वाटप त्याबद्दल पण माहिती सांगतो. 50,000 रुपये वाटप त्याबद्दल पण माहिती सांगतो. काहीच टेन्शन घेऊ नका, सर्व अपडेट, सर्व प्रश्नांची उत्तरं, अजून भरपूर बहिणींनी प्रश्न विचारले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे कंटिन्यू शेवटपर्यंत हा व्हिडिओ जसाचा तसा बघा, तुम्हाला एक एक अपडेट समजून जाईल बहिणींनो. हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया. राज्यातील अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणींमुळे अनेक लाडक्या बहिणींना eKYC पूर्ण करणे शक्य झाले नव्हते. त्यांच्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. ज्यांची KYC झालेली नव्हती त्यांच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की आता eKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. हे बघा, तर आता KYCसाठी बघा तुम्ही 31 डिसेंबर 2025 ही आता तारीख देण्यात आली आहे, नवीन तारीख आलेली आहे. आता 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही KYC करू शकता बहिणींनो. 31 डिसेंबर 2025 पर्यंत KYC करू शकता. आलं लक्षात? म्हणजे यावर्षी पूर्ण तुम्ही करू शकता KYC. म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत ही शेवटची तारीख तुम्हाला आता देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या बहिणींची KYC बाकी होती, सर्वजण घाबरत होते की मुदतवाढ भेटेल की नाही, आमचा हप्ता बंद होईल की नाही, म्हणजे या सर्व गोष्टी आणि मनात भरपूर प्रश्न येत होते. अखेर तुम्हाला दिलासा मिळाला असेल बहिणींनो आता. आणि मी तुम्हाला मागच्या वेळी पण सांगितलं होतं, काही टेन्शन घेऊ नका, भरपूर बहिणींची KYC बाकी आहे, त्यामुळे तुम्हाला मुदतवाढ 100% भेटेल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि अखेर 31 डिसेंबर, हे बघा झूम करून मी दाखवतो तुम्हाला, आता या तारखेपर्यंत तुम्ही सर्वजण KYC करू शकता. KYC, eKYC, okay, 31 December 2025. आणि वेबसाईट तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही KYC करू शकता. तर बघा 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेला आहे बहिणींनो. ओके, योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र बहिणींना त्वरित eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आले आहेत. बघा, बदल देखील करण्यात आलेले आहेत. आता पती वडील हयात नसतील तर त्यांच्यासाठी बदल करण्यात आला आहे. घटस्फोटित, एकल किंवा विधवा महिला असेल तर त्यांच्यासाठी देखील या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती बदल करण्यात आलेले आहेत. तिथे जर तुम्ही आता KYC करायला गेले तर ते बदल तुम्हाला समजतील. ओके, तर हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
चला आता लाडक्या बहिणींनो, आता मी तुम्हाला सांगतो 17वा 18वा हप्ता वाटप 6000 रुपये 50,000 रुपये संदर्भात अपडेट. हे बघा, KYC संदर्भात तर तुम्हाला अपडेट समजली. 31 डिसेंबर 2025 पर्यंत KYC करायला सांगितलेलं आहे. ओके, पुढे बघा, आता जी माहिती आपण समजून घेणार आहोत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, भरपूर बहिणी हप्त्याची वाट बघत होते. अखेर आता KYCसाठी 31 डिसेंबर ही तारीख देण्यात आलेली आहे, आता अंतिम तारीख. त्यामुळे 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही सर्वांनी eKYC करून घ्या. ज्यांनी केली नसेल त्यांनी पटापट पटापट आता KYC करा. ओके, ज्यांची बाकी असेल त्यांनी. आता पती वडील हयात नसतील तर, पती वडील हयात नसतील तर तिथे एक तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. पती वडील हयात नसतील तर मृत्यूचं प्रमाणपत्र तिथे अपलोड करता येणार आहे तुम्हाला, मग आधार कार्ड टाकण्याची गरज नसेल. तसेच बघा, घटस्फोटित महिला असेल तर तिथे एक अपलोडचं ऑप्शन येईल. घटस्फोटित संबंधित जे पण तुमच्याजवळ ओरिजिनल कागदपत्र आहे ते कागदपत्र तिथे अपलोड करून द्यायचे आहे. ओके, चला आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की 17वा 18वा हप्ता वाटप संदर्भात अपडेट आली. 17वा आणि 18वा हप्ता या दोन हप्त्याचे 1500 1500 3000 रुपये वाटपबद्दल मी तुम्हाला बोललो सुरुवातीला. त्यानंतर बघा 6000 रुपये संदर्भात बोललो मी तुम्हाला आणि 50,000 रुपये संदर्भात बोललो तुम्हाला, बरोबर. ह्या अपडेट आपण आता बघणार आहोत, अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आहेत. बघा, इथून पुढे ज्या लाभार्थी महिलांची KYC असणार त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. समजा एखादी महिला पात्र असूनही जर तिने KYC केली नाही तर तिचं नाव या योजनेतून वगळलं जाण्याची शक्यता आहे. बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती सर्वात महत्त्वाची आहे आणि ही माहिती कशी आहे तुम्हाला समजत आहे असेल. आता हे बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो काय म्हटलेलं आहे, तुम्ही पात्र असाल ना तरी तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. कशामुळे? जरी तुम्ही KYC केली नाही तर. त्यामुळे तुम्ही पात्र असूनही काही फायदा नाही आता, कारण तुम्हाला KYC देखील करायची आहे. त्यामुळे ज्यांची KYC बाकी आहे त्यांनी पटापट पटापट करा. तुम्ही पात्र जरी असाल आणि तुम्ही KYC केली नाही तर तुम्ही अपात्र, म्हणजे तुमचा हप्ता डायरेक्ट काय होईल, बंद होईल. तुमचे 1500 रुपये बंद होतील. ओके, त्यामुळे जरी तुमचा हप्ता तुम्हाला चालू ठेवायचा असेल तर KYC करायला पाहिजे सर्वांनी. त्यामुळे तुमचा हप्ता चालू जरी तुम्हाला ठेवायचा असेल ना बहिणींनो तर KYC करा. बघा आता पुढे अत्यंत महत्त्वाचे अपडेट.
चला बघा आता पुढे महत्त्वाची माहिती. तर लाडकी बहीण योजनेच्या eKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहेत त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. बघा, मी तुम्हाला बोललो होतो की तुम्हाला तिथे कागदपत्रे अपलोड करायला सांगितलं जाईल आणि बघा तेच झालं. अखेर कागदपत्र अपलोड करायला इथे तुम्हाला सांगितलं जात आहे. हे बघा, तर कागदपत्र अपलोड करून देखील काय म्हटलेलं आहे की मान्य न्यायालयाचे आदेश आणि सत्यप्रत जे आहे ते संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. हे देखील तुम्हाला करावं लागणार आहे या कंडिशनमध्ये, पती वडील हयात नसतील किंवा घटस्फोटित महिला असेल तर. ओके, ठीक आहे, समजलं तुम्हाला. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या बहिणींनी अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. सर्वांना KYC करण्याच्या सूचना आहेत. KYC करायला सर्वांना सांगितलेलं आहे. त्यामुळे बहिणींनो, जरी अजूनपर्यंत तुम्ही KYC केली नाही तर करा, कारण आता तुम्हाला ही 31 डिसेंबरपर्यंत मुदत दिलेली आहे. ही मुदत यापुढे भेटणार नाही, फक्त ही 31 डिसेंबरची आता अंतिम मुदत असणार आहे. त्यामुळे पटापट पटापट KYC करा. आणि बघा, असं विचार करू नका की आता भरपूर मुदतवाढ दिलेली आहे मग करू, उद्या करू, परवा करू, असं विचार करत बसू नका. आजच्या आज KYC पूर्ण करा, कारण बघा जेवढं तुम्ही लवकर KYC पूर्ण कराल तेवढं तुमचं म्हणजे टेन्शन मिटेल, बरोबर आहे की नाही? KYC झाली म्हणजे तुम्ही निवांत राहाल, तुमचा हप्ता वेळेवर तुम्हाला 1500 रुपयाचा हप्ता दर महिन्याला पडेल. ओके, त्यामुळे पटापट पटापट KYC करून घ्या. चला आता आपण समजून घेऊया 50,000 रुपये कोणाला भेटणार आहेत आणि 50,000 रुपये संदर्भात योजना काय आलेली आहे. 6,000 रुपये वाटप पण सुरू, त्याबद्दल पण माहिती बघा. आता ती माहितीच आपण आता बघणार आहोत, काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्व सांगतो आता त्याबद्दल. त्याच अपडेट राहिलेल्या आहेत आता आपल्या 17वा 18वा हप्ता पण येणे सुरू, ही अपडेट पण सांगतो मी तुम्हाला. तर त्याच अपडेट राहिलेल्या आहेत, काही टेन्शन नाही. KYC संदर्भात सर्व मी माहिती तुम्हाला आता दिलेली आहे आणि काही बहिणींनी प्रश्न विचारले आहेत त्या प्रश्नांची उत्तरे पण मी आता देतो. बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, आता तुम्ही सर्वांनी बघा.
चला लाडक्या बहिणींनो, बघा आता अत्यंत महत्त्वाची माहिती. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं 50,000 रुपये भेटणार म्हणून. आता हे जे काही 50,000 रुपये आहेत, हे 50,000 रुपये कोणाला भेटणार आहेत त्याबद्दल माहिती समजून घेऊया. दिव्यांगांना मिळणार 50,000 रुपये. हे बघा, स्वयंरोजगारासाठी ZPची अनुदान योजना आहे. हे बघा, जिल्हा परिषदेच्या वतीने ग्रामीण भागातील दिव्यांग महिला व पुरुषांसाठी स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य योजना जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या 5% सेस फंडातून ही योजना राबवण्यात येत आहे. बघा आता बघा, जरी जिल्हा परिषदेच्या वतीने ग्रामीण भागातील, म्हणजे हे लाभ जो आहे ग्रामीण भागातील महिलांना भेटणार आहे किंवा पुरुषांना भेटणार आहे. त्यामुळे बघा, तुमच्यापैकी कोणी जरी दिव्यांग असेल किंवा तुमच्या गावात कोणी दिव्यांग असेल तर नक्कीच या योजनेसंदर्भात त्यांना माहिती द्या. हे बघा, या योजनेचं नाव आहे, ही योजना जी आहे ती ZPची नवीन योजना आहे. दिव्यांगांना या योजनेमार्फत हप्ता म्हणजे 50,000 रुपये भेटणार आहे स्वयंरोजगारासाठी. हे बघा, तर ही 5% जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून ही योजना राबवण्यात येत आहे. हे बघा, या योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय किंवा उद्योग सुरू करण्यासाठी कमाल 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान दिले जाणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनवून त्यांना उद्योजकतेसाठी प्रोत्साहित करणे हा आहे. या योजनेअंतर्गत शिवणकाम, mobile repairing, beauty parlour, bakery, शेळीपालन आणि कृषी आधारित व्यवसाय यासारख्या क्षेत्रांना योजनेत प्राधान्य दिले जाणार असल्याची माहिती जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकाऱ्यांकडून देण्यात आले आहे. ओके, हे बघा, शिवणकाम असो, मोबाईल रिपेअरिंग असो, ब्युटी असो, पार्लर, बेकरी, शेळीपालन, कृषीवरती आधारित व्यवसाय यासारख्या व्यवसायासाठी हे जे काही अनुदान आहे ते दिले जाणार आहे. योजनेसाठी बघा पात्रता काय असणार आहे आता. आता हे बघा, हे जे काही 50,000 रुपये तुम्हाला प्रोत्साहन अनुदान दिलं जाणार आहे त्यासाठी आता पात्रता काय असणार आहे, तर अर्जदार जिल्ह्याचा रहिवासी असावा. तुम्ही ज्या पण जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्याचा तुम्ही रहिवासी असले पाहिजे. किमान 40% दिव्यांगत्व असणे आवश्यक आहे. 40% दिव्यांगत्व असणे गरजेचे आहे. 100% पूर्ण सांगितलेलं नाही, परंतु इथे 40% देखील सांगण्यात आलेलं आहे. वयोमर्यादा 18 ते 45 वर्ष ठेवण्यात आले आहे. आलं लक्षात? तर नक्कीच याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. ओके बहिणींनो किंवा भावांनो, म्हणजे पुरुषांना आणि महिलांसाठी दोघांसाठी आहे. आता अर्ज कसा भरायचा त्याबद्दल माहिती बघा आता तुम्ही.
आता अर्ज कसा भरायचा बघा, त्याबद्दल माहिती. अर्ज कसा करता येणार आहे? अर्जदारांनी विहित नमुन्यातील अर्ज, UDI card, रहिवासी दाखला, सातबारा 8 अ, भाडे करारनामा, आधार कार्ड, 2 फोटो, प्रशिक्षण प्रमाणपत्र, बँक खाते क्रमांक, राष्ट्रीयकृत शासकीय बँकेचा शिक्षण प्रमाणपत्र किंवा प्रकल्प अहवाल या आवश्यक कागदपत्रांसह अर्ज पंचायत समितीकडे सादर करायचा आहे. कुठे करायचा आहे? पंचायत समितीकडे सादर करायचा आहे अर्ज. तर निवड झालेल्या लाभार्थ्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी थेट त्यांच्या बँक खात्यात अनुदान वितरित केले. ओके, आता बघा पुढे माहिती मी तुम्हाला आता 50,000 रुपये संदर्भात तर तुम्हाला सर्व माहिती समजून सांगितली मी. तर दिव्यांगांना हे 50,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. 50,000 रुपये हे दिव्यांगांना अनुदान दिलं जाणार आहे. ही माहिती समजली यासाठी फॉर्म कुठे भरायचा त्याबद्दल पण सांगितलं मी तुम्हाला. आता आपण समजून घेणार आहोत 6,000 रुपये कोणाला भेटणार. 6,000 रुपये वाटपबद्दल मी तुम्हाला सुरुवातीला बोललो, त्याबद्दल माहिती बघा. पंजाब, हरियाणा, हिमाचल आणि J&K मधील शेतकऱ्यांना हप्ता आगाऊ मिळाला आहे. या योजनेत वर्षाला 6,000 रुपयाचे 3 हप्त्यात थेट लाभ हस्तांतरण केले जाते. बघा 6,000 रुपये, 6,000 रुपये वाटप ही एका वर्षात होते PM किसान योजनेमार्फत. ओके, त्याबद्दल ही अपडेट आहे. तर लाभ घेण्यासाठी eKYC आणि जमीन नोंदी पात्रता आवश्यक आहेत. तर PM किसान योजनेसंदर्भात ही अपडेट आहे. शेतकरी भावांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तुमचा जो काही 21वा हप्ता आहे त्याची तारीख जाहीर झालेली आहे, वेळ पण जाहीर झालेला आहे. आणि याच योजनेमार्फत वर्षाला तुम्हाला किती पैसे मिळतात? 6,000 रुपये. 3 टप्प्यात 6,000 रुपये मिळतात ना शेतकरी भावांनो. तर बघा, देशातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी सरकार चालवत असलेल्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21व्या हप्त्याची तारीख आता जाहीर करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते 19 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपयाचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. देशभरातील 10 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होईल. बघा, तर 10 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. आणि बघा, 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी 2 वाजता दुपारी 2 वाजता 2,000 रुपयाचा हप्ता जमा होईल. आणि जर या योजनेचा आपण विचार केला तर 6,000 रुपये वर्षाला मिळतात. 6,000 रुपये वाटप संदर्भात पण तुम्हाला अपडेट समजले. आणि 2,000 रुपये जे आहेत 21वा हप्ता तो तुम्हाला भेटणार आहे 19 नोव्हेंबर दुपारी 2 वाजता. ठीक आहे, ही अपडेट पण समजली. 6,000 रुपये संदर्भात पण अपडेट समजली. आता आपण समजून घेऊया 17वा 18वा हप्ता लाडकी बहीण योजनेचा सुरू वाटप 3,000 रुपये वाटप याबद्दल माहिती बघा तुम्ही आता.
चला लाडक्या बहिणींनो बघा, मी आता तुम्हाला 17वा आणि 18वा हप्ताबद्दल पण अपडेट देतो, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, 17वा हप्ता आणि 18वा हप्ता 3000 रुपये वाटप या संदर्भात अपडेट समजून घ्या. हे बघा, तर या 2 महिन्याचे 3000 रुपये जरी वाटप झाली तर खूप बरं होईल, कारण आता डिसेंबरपर्यंत पण मुदतवाढ देण्यात आलेला आहे. 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेला आहे KYCसाठी. e-KYCसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे शासनाने हा देखील निर्णय घ्यायला पाहिजे की 17वा म्हणजे नोव्हेंबर आणि 18वा म्हणजे डिसेंबर या 2 महिन्याचे एकत्र 3000 रुपये वाटप करायला पाहिजे अशी सर्वांची मागणी आहे. परंतु या संदर्भात अधिकृत तर निर्णय झालेला नाही. परंतु जरी या संदर्भात शासनाने निर्णय घेतला तर 3000 रुपये वाटप होऊ शकते लाडक्या बहिणींनो. परंतु 17वा हप्ता तर कुठे गेला नाही तुमचा. 17वा हप्ता 4 डिसेंबरपर्यंत 100% तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये तर कुठे गेले नाही. परंतु जरी निर्णय घेतला तर 2 महिन्याचे 17वा आणि 18वा नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्याचे देखील तुम्हाला 3000 रुपये मिळू शकतात. त्यामुळे बघू आता समजेल, 2-3 दिवसात अपडेट येईलच. ठीक आहे, तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये 50,000 रुपये संदर्भात माहिती दिली, अपडेट 6,000 रुपये संदर्भात अपडेट दिली तुम्हाला, त्यानंतर 2,000 रुपये संदर्भातून अपडेट दिली. तसेच महत्त्वाचं 17वा आणि 18वा हप्ता म्हणजे 3000 रुपये संदर्भात पण तुम्हाला वाटपबद्दल अपडेट मी दिलेले आहे. चला आता भरपूर लाडक्या बहिणीने प्रश्न विचारला आहे, त्या प्रश्नाचे उत्तर मी देतो. हे बघा, पहिलाच प्रश्न विचारण्यात आलेला आहे इथे, KYCला किती टाईम आहे? KYC तुम्ही 31 डिसेंबरपर्यंत करू शकता बहिणींनो. 31 डिसेंबर आता ही तारीख वाढवून देण्यात आली आहे. तुमची KYC बाकी असेल तर 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही KYC करू शकता. ओके, त्यानंतर पुढील प्रश्न आहे, मी अनमॅरिड आहे तर KYC कशी करायची? आता ज्या बहिणींचं लग्न झालेलं नसेल, अनमॅरिड असतील, लग्न झालेलं नसेल तर तुम्ही वडिलांचं आधार क्रमांक तिथे टाकू शकता. आता जरी सपोज काही बहिणींचे जरी वडील पण हयात नसतील आणि लग्न पण झालेलं नसेल तर त्यांच्यासाठी एक तिथे ऑप्शन आता देण्यात आलेला आहे, बदल करण्यात येत आहे तिथे. आणि तिथे तुम्हाला आता मृत्यूचं प्रमाणपत्र म्हणजे वडील जरी हयात नसतील, ज्या बहिणींचे वडील हयात नसतील तर ते तिथे मृत्यूचं प्रमाणपत्र अपलोड करू शकता. आलं लक्षात? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर भेटलं. माझी eKYC झाली, माझ्या पतीचं eKYC होत नाही, काय करू दादा? हे बघा, तुमची KYC झाली म्हणजे तुमच्या पतीची वेगळी तुम्हाला KYC करावी लागणार नाही. पहिले तुमचा आधार कार्ड नंबर तुम्ही टाकला, बरोबर, त्यानंतर तिथे OTP आला, त्यानंतर सबमिट केलं तुम्ही, त्यानंतर पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर सबमिट करायचं आहे. 2 पर्याय होय होय टाईप करा. तुमचं जे काही आहे म्हणजे काय म्हणतात तिथे, जो काही तिथे तुमची कॅटेगरी आहे ती कॅटेगरी टाका आणि ओके करा, सक्सेसफुल होऊन जाईल. दुसरं तुम्हाला वेगळं तुमच्या पतीची KYC करण्याची गरज नाही. पुढील प्रश्न बघा आता, पुढील प्रश्न आहे, दादा मी निराधार आहे, माझे पती मला सोडून गेलेले आहेत, माझा अजून घटस्फोट झालेला नाही आणि मला त्यांचा OTP मिळत नाही, तर मी KYC कशी करू आणि माझे वडील एक्सपायर होऊन 30 वर्ष झालेले आहेत, तर काय म्हटलेलं आहे, ॲक्सिस आधार OTP चालेल का? काय म्हटलेलं आहे हे बघा, वडील जरी वारलेले असतील तर तुम्ही एक काम करा, वडिलांचं जे काही मृत्यूचं प्रमाणपत्र आहे ते अपलोड करा, तुमची KYC होऊन जाईल. ओके, जरी घटस्फोट झालेला नसेल, पती जरी असतील तर पतींचा पण तुम्ही आधार क्रमांक टाकू शकता, KYC होऊन जाईल. नाहीतर मग घटस्फोट जर तुमचा झालेला असेल तर त्या संदर्भात कागदपत्र तुम्ही टाकू शकता. जरी नाही झालेलं असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही वडिलांचं मृत्यूचं प्रमाणपत्र जे आहे ते टाकू शकता. नाहीतर अजून तुम्ही म्हणत आहे की OTP भेटत नाही, तर तुमचं आधार कार्ड तुमच्या मोबाईलशी नंबरशी लिंक आहे का ते देखील बघा, कारण तुमचं आधार लिंक मोबाईलशी नसेल तर मग तुमचा OTP send होत नाही बरं, त्यामुळे मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक पाहिजे. चला त्या प्रश्नाचं उत्तर भेटलं. पोस्ट ऑफिसला KYC करावे लागतात का? नाही, बँकेची KYC नाही, ही ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन KYC करायची आधार क्रमांक टाकून. आणि महत्त्वाचं म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत KYC करा ज्यांचे बाकी आहे त्यांनी. नुसतं ऑप्शन देणार म्हणतो, ऑप्शन कधी येणार आहे डेट संपल्यावर? बघा तुम्ही आता बघा तुम्ही म्हणतात की तुम्ही नुसतं सांगता बुवा म्हणजे, तर बघा मी तुम्हाला सांगितलं होतं तर ते सत्य झालं ना. हे बघा 31 डिसेंबरपर्यंत आता मुदतवाढ भेटली ना मुदतवाढ. आणि मी सांगितलं होतं की त्यामध्ये ऑप्शन देखील येईल, तर ऑप्शन देखील बदल करण्यात आलेला आहे. तुम्ही वेबसाईटवरती जा आणि चेक करा, 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ भेटलेला आहे. त्यानंतर माझे eKYC झाले आहे, कॉंग्रॅच्युलेशन ज्यांची KYC झाली त्यांनी. माझे eKYC झाले आहे, धन्यवाद, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन ज्यांची KYC झाली आहे त्यांच्यासाठी. ठीक आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती बघितली आणि आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही, जी सत्य माहिती आहे, जी बातमी आहे, लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजना असो, सर्व माहिती तुम्हाला फक्त आपल्या चॅनलवर दिली जाते योजनेसंदर्भात. ओके, तर दावा वगैरे कुठलाही केला जात नाही, जी माहिती आहे, जी बातमी आहे तीच एज्युकेशन पर्पजनुसार आपले व्हिडिओ असतात. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.